नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. हे बघा, आज मोड मुगाची मटकी आहे, त्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि लसूण अद्रकची पेस्ट आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता गॅस चालू करून घेते. तेल टाकून घेते यामध्ये. मस्त अशी चमचमीत झणझणीत लागते भाजी. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा मुगाच्या मोडाची भाजी. 2 माप तेल टाकलेलं आहे. मस्त अंगाला पौष्टिक असते आहार मुगाचा. तेल तपलेलं आहे, यामध्ये मी मोहरी टाकून घेतलेली आहेत. मोहरी छान असे कडकडलेत, बघू शकता. आता जिरे टाकून घेते, लसण टाकते, यामध्ये कांदा टाकते. लाल होईपर्यंत कांद्याला कळवून घेते मी छान. एक अर्धा चमचा लाल तिखट टाकते मी. आपला कांदा लाल झालेला आहे थोडा. आता यामध्ये धनिया पावडर आहे अर्धा चमच, हळद आहे अर्धा चमच ते टाकलेले आहे, कांदा लसूण मसाला ते अर्धा चमच टाकलेला आहे. मस्त आपल्याला चविष्ट आणि झणझणीत करायची भाजी, भाकरीसोबत खायची, चपातीसोबत, भाकरी अशी कुस्करून खाल्ले तरी चालते. खूप मस्त लागते भाजी हे. एक वेळेस नक्की ट्राय करा. छान असं मिरचू भाजलेला आहे, बघू शकते. आता यामध्ये टमाटर टाकून घेते मी. टमाटर थोडे जास्तीच असलं तर छान लागते, आंबूस लागते. त्यासाठी मी 2 टमाटे टाकलेले आहेत. इथे कडक फोडणी करून घ्यायची आपल्याला. आता टमाटे फुटजेपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचे. याच्यावर झाकण ठेवून घेते, कारण लवकर नरम होतील आणि फुटले जातील आपले टमाटर. बघूया आपले टमाटर कसे झालेले आहेत. हे बघा, छान झालेलं आहे मिश्रण, बघू शकते. आता मोड मुगाची मटकी आहे ती टाकून घेते मी यामध्ये. एकजीव करून घेते. यामध्ये मी पाणी सोडते. तुम्हाला जर अशी सुकी आवडत असेल तर अशी पण ठेवू शकते चपातीसोबत. आता यामध्ये मी पाणी टाकणार आहे, थोडेसे मला पातळच पाहिजे, त्यामध्ये मी पाणी टाकणार आहे, बघू शकता. मला जेवढं लागेल तेवढं टाकते.
आता याला थोडं शिजू देते मी. यामध्ये नमक टाकते चवीनुसार. आता शिजलेलीच आहे आपली भाजी. थोडंसं यामध्ये मी खोबरं टाकून घेते, कारण कलर पण छान येईल, चवीला पण चांगलं लागेल आपल्याला मटकीची भाजी. यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते आणि एक उकळी येऊ देते. आता रेडीच झालेली आहे आपली खाण्यासाठी भाजी. बघूया आपली भाजी कशी झालेली आहे. हे बघा, मस्त रंग सुटलेला आहे. कमी साहित्यामध्ये आपण घरी भाजी केलेली आहे. मस्त चविष्टच खाण्यासाठी रेडी आहे. झणझणीत अशी मोड मुगाची मटकीची भाजी आहे, बघू शकता. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.